महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्थानक परिसरात एका 20 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडित तरुणीवर सिझेरियन ब्लेड आणि दगडानं हल्ला करत तिला वासनेचा बळी ठरवलंय. या प्रकरणी पोलिसांनी एका रिक्षा चालकाला बेड्या ठोकल्यात. संबंधित रिक्षा चालकानंच पीडित तरुणीवर क्रूरतेचा कळस गाठत अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. वनराई पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. घटनेच्या दिवशी 22 जानेवारी रोजी पीडित तरुणी गोरेगावच्या राम मंदिर स्टेशन परिसरात बेशुद्ध अवस्थेत आढळली होती. पीडितेची ही अवस्था बघून काही जणांनी वनराई पोलिसांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वनराई पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने पीडितेला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी जेव्हा पीडितेची वैद्यकीय तपासणी केली तेव्हा तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये सिझेरियन ब्लेड आणि 2 दगड आढळले. पीडितेने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी एका रिक्षा चालकाला बेड्या ठोकल्यात. संबंधित रिक्षा चालकानंच पीडित मुलीवर सिझेरियन ब्लेड आणि दगडानं हल्ला केल्याची माहिती मिळते. या प्रकरणी पोलिसांनी पीडित तरुणीची चौकशी केली असता पीडित तरुणीवर 2 वेळा अत्याचार झाल्याचं समोर आलंय. मात्र पीडित तरुणीने सुरुवातीला पोलिसांना खोटी माहिती दिली होती. आपण अनाथ असून 2 दिवसांपूर्वी मुंबईत आले होते. त्यानंतर रिक्षानं गोरेगावला जाताना अत्याचार झाल्याचं पीडितेनं सांगितलं होतं. मात्र तिच्या बोलण्यात तफावत आढळली. पीडितेचे आईवडील नालासोपारा परिसरात राहतात. घटनेच्या दिवशी तिच्या घरच्यांसोबत वाद झाला होता. या वादानंतर ती रागानं सुरुवातीला नालासोपारा रेल्वे स्थानक परिसरात आली. इथून ती गोरेगाव परिसरात रिक्षानं गेली. त्यावेळी रिक्षा चालकानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला असा आरोप पीडितेनं केला. त्यानंतर पीडित तरुणी गोरेगावच्या राम मंदिर स्टेशन परिसरामध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली होती. हा सगळा घटनाक्रम पाहता पीडितेवर 2 वेळा अत्याचार केल्याचा अंदाज पोलिसांकडून बांधला जातोय. पोलीस पीडितेच्या दाव्याची शहानिशा करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी रिक्षा चालकाला अटक केली असून त्याची कसून चौकशी केली जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.